नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता 1 तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये 100% घटणार सोयाबीनची विक्री. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट आहे की आता 1 तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये 100% घटणार सोयाबीनची विक्री. पण 1 तारखेनंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार आहे की ज्यामुळे आता 1 तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये 100% घटणार सोयाबीनची विक्री? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ पाहत असताना मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता 1 तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये 100% घटणार सोयाबीनची विक्री. पण 1 तारखेनंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार आहे की ज्यामुळे आता 1 तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये 100% घटणार सोयाबीनची विक्री आणि घटणारी जी सोयाबीनची विक्री आहे याचा परिणाम भविष्यात सोयाबीनच्या भावावरती कसा होणार, या प्रत्येक घडामोडीची अपडेट जाणून घेण्यापूर्वी सध्या देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची विक्री किती होत आहे बघणं गरजेचं आहे. सध्याच्या कंडिशनला बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची विक्री ही आपल्याला 1.5 लाख क्विंटलच्या आसपास दिसत आहे. पण देशामध्ये सोयाबीनचा शिल्लक साठा हा फक्त 35% बाकी आहे. आणि म्हणूनच मित्रांनो, इथं म्हटल्या जात आहे की मार्च महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची विक्री 100% घटणार.
ही विक्री सुरुवातीला 1.25 लाख क्विंटल पर्यंत खाली येणार आणि त्यानंतर 1 लाख क्विंटल पर्यंत खाली आली तर अजिबात आश्चर्य वाटायला नको, असं या ठिकाणी जाणकारांचं इथं स्पष्ट मत आहे. आता ही घटणारी जी विक्री आहे ती अपेक्षित आहे आणि याच्यामुळं काय होणार आहे, सोयाबीनच्या बाजारभावाला प्रचंड आधार मिळणार आहे. आता हा जो आधार मिळणार आहे यामुळं सोयाबीनचा बाजारभाव जो सध्या 4200 ते 4500 दरम्यान आहे तो बाजारभाव तुम्हाला मार्च महिन्यात 4600 पार जाताना दिसेल. पण जागतिक सोयाबीन भावातील जो दबाव आहे यामुळं सोयाबीनचा जो बाजारभाव आहे मित्रांनो तो वरच्या लेवलला टिकण्याची शक्यता दिसत नाही आणि म्हणूनच सोयाबीनची बाजारभाव पातळी आपल्याला 4600च्या वर जरी दिसली तरी टिकण्याची शक्यता नसल्यामुळे प्रत्येक तेजीमध्ये आपण टप्प्याटप्प्यानं जर सोयाबीनची विक्री केली तर आपल्या सर्वांचा या ठिकाणी होईल 100% फायदा. मग भविष्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार बरं सोयाबीनचा बाजारभाव, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.